पवित्र तुळस आणि मंदिराचा उंच कळस म्हणजे महाराष्ट्र. त्यागाची आणि देशप्रेमाची भूमी म्हणजे महाराष्ट्र. शिमगा, होळी, पुरणपोळी म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र हा एक असा प्रांत आहे जेथे वैराग्य आणि पराक्रम या वरवर परस्पर वाटणाऱ्या गोष्टी एकाच ठिकाणी रमतात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जयंती पण मी आज साजरी करण्यासाठी आपण सगळेजण इथे जमलो आहोत. पण मी आज आपल्यासमोर एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे आणि ते म्हणजे असा घडवूया महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र हा सर्वोत्तम घडला पाहिजे, जेथे अन्याय अत्याचार मुळीच नको. भ्रष्टाचारमुक्त, व्यसनमुक्त महाराष्ट्र हवा. स्मार्ट शहर आणि सुंदर गावांनी तो छान सजलेला हवा. नवनवीन संशोधनात तो रमायला हवा. प्रत्येक बाजी तो जिंकत असावा. समता, मानवता, बंधुता आणि देशप्रेमाने तो तुडुंब भरायला हवा. सद्भाव, सद्वर्तन आणि सदाचाराने तो परिपूर्ण असायला हवा. सद्भाव, सद्वर्तन आणि सदाचाराने तो परिपूर्ण असायला हवा. स्वच्छतेच्या आणि देशप्रेमाच्या लख प्रकाशात तो गुण्या गोविंदाने नांदत असायला हवा. असा महाराष्ट्र घडायला हवा. महाराष्ट्र घडवणं हे एक दोघांचं काम नाहीये, यासाठी गरज आहे सामूहिक प्रयत्नांची. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना संघटित करून स्वराज्य स्थापन केले, आज महाराष्ट्राला गरज आहे महाराजांसारख्या दूरदृष्टी नेतृत्वाची. यासाठी गरज आहे आजची भावी पिढी संस्कारक्षम आणि देशप्रेमाने भरलेली निर्माण करण्याची, तरच महाराष्ट्र घडू शकेल. आज महाराष्ट्रातील एका भागामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, तर दुसरीकडे जास्त पाणी आल्याने पूर वाया जाण्याबरोबरच जीवित आणि वित्तहानी होते. यासाठी नदीजवळ बांधारे बांधणे यासारखे प्रकल्प जाहीर न करता ते अंमलात आणले पाहिजे. आज आपल्या समाजाची शिक्षणाच्या क्षेत्रात भरपूर प्रगती असली तरीसुद्धा आजचा तरुण हा एवढे शिक्षण घेऊन बेरोजगार आहे. उद्याचे भवितव्य जर असे आधार राहणार असेल तर या शिक्षणाचा काय उपयोग? यासाठी मोठ्या उद्योगाबरोबरच लहान उद्योग आणि कुटीर उद्योगांना चालना दिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची तरुण पिढी आणि त्यांचे विचार बदलले पाहिजे, तेव्हा महाराष्ट्र घडेल. स्वामी विवेकानंदांनी तरुणांचे तीन प्रकार सांगितले आहेत: तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. या तीन गोष्टीतून तरुण घडतो असं सांगितलं जातं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या मातीमध्ये आतापर्यंत सगळं काही जरी तरुणांच्या जीवावर घडत असलं तरी सुद्धा आज या क्षणाला तरुण म्हणजे काय, तर जवानीच्या नादात दिवाणी होऊन भवानीच्या मागे बर्बाद झालेली व्यक्ती म्हणजे तरुण. अमिताभ बच्चनचा मर्द नावाच्या चित्रपटात एक डायलॉग होता की मैं मर्द टांगेवाला, मैं मर्द टांगेवाला, दुश्मन क्या मारेगा मुझे, मेरा दोस्त ऊपरवाला. पण आजच्या तरुणांची अवस्था अशी झाली आहे, पण आजच्या तरुणांची अवस्था अशी झाली आहे की मैं तंबाखू खाने वाला, मैं गुटखा खाने वाला, मैं तंबाखू खाने वाला, मैं गुटखा खाने वाला, दुश्मन क्या मारेगा मुझे, 7-8 सालों में मैं खुद ही मरने वाला. आजचा तरुण हा मोबाईलवरील सोशल मीडियावर इतका व्यस्त झाला आहे की आपल्या आजूबाजूच्या जगाचं, समाजाचं त्यांना थोडंसं सुद्धा घेणं नाही आहे. त्यांना पबजीसारखे घातक गेम तर माहीत आहे, पण वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाणारे भगतसिंग मात्र माहीत नाही. त्यांना ऐश्वर्या रॉयच्या मुलीचं नाव माहीत आहे, पण आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती झालेले अब्दुल कलाम यांचं संपूर्ण नाव मात्र माहीत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पण आजचा तरुण पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावर फंडा.
आणि मग स्वतःचा झेंडा सोशल मीडियावरती फडकवणारा हा तरुण सोशल मीडियावर इतका व्यस्त होतो की तो दुसऱ्या तरुणांना म्हणतो, आहे तरुण तर घे मजा करून, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. असे आजच्या तरुणाचे डायलॉग आहेत. मला असं वाटतं की आजच्या प्रत्येक तरुणांनी असं म्हटलं पाहिजे, आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारीस टाकू मारून आणि स्वतःला तेव्हाच म्हणू महाराष्ट्राचे तरुण जेव्हा महाराष्ट्राला दाखवू स्वतंत्र करून, जेव्हा महाराष्ट्राला दाखवू स्वतंत्र करून. आजचा तरुण हा मोबाईलवरील इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवतो की परकीय नारी रुक्मिणी समान, आणि तोच तरुण रस्त्यावरून जाताना कधी एखाद्या मुलीकडे वाईट नजरेने बघतो हे त्याचं त्याला सुद्धा कळत नाही, कारण त्याच्या आजूबाजूला सगळीकडे अशीच परिस्थिती असते. संत कबीर म्हणतात, जो रहीम उत्तम प्रकृती का करी सकत कुसंग, जो रहीम उत्तम प्रकृती का करी सकत कुसंग, चंदन विष व्यापक नाही लिपटे रहे भुजंग. याचा अर्थ असा आहे की एखाद्या सापाने एखाद्या चंदनाला कितीही दिवस विळखा घातला तरी त्या सापाचे विष त्या चंदनामध्ये जात नाही. आजच्या प्रत्येक तरुणांनी स्वतःला चंदनाप्रमाणे बनवलं पाहिजे, तेव्हाच महाराष्ट्र घडेल. मला एवढे टक्के पडले, मला तेवढे टक्के पडले, माझा घेतलेला निर्णय चुकीचा होता असं म्हणून आजचा तरुण हा आत्महत्या करायला देखील तयार झाला आहे. यशस्वी कोण होतो? जो योग्य निर्णय घेतो तो नाही, तर आपण घेतलेला निर्णय योग्य कसा आहे हे जो सिद्ध करतो तो खरा तरुण, तो खरा युवक. मेंढ्याच्या कळपाने जाणारे सुद्धा खूप असतात आणि लांडग्याच्या वृत्तीने लचका तोडणारे सुद्धा खूप असतात, पण सिंहाच्या निर्भयतेनं, राजहंसाच्या विवेक बुद्धीनं पुढे जाणारा तरुण आज या महाराष्ट्राला हवा, तेव्हाच महाराष्ट्र घडेल. वसंत पुरुषोत्तम काळे सरांनी एक कथा लिहिली की एका कोर्टामध्ये एक 80 वर्षाची म्हातारी गेलेली असते आणि त्या 80 वर्षाच्या म्हातारीला एक तरुण विचारतो, आजी कोर्टात कसं काय? तर आजी उत्तर देतात की वयाच्या 16व्या वर्षी बलात्कार झाला होता आणि आज त्याचा निकाल आहे. वयाच्या 16व्या वर्षी बलात्कार झाल्यावर वयाच्या 80व्या वर्षी जलद निर्णय घेणारा हा आपला आजचा भारत. आज आपल्या समाजामध्ये स्त्री भ्रूण हत्या, बलात्कारसारख्या गोष्टी वाढतच आहे. ज्यांना आपण देवाचं स्वरूप मानतो ते डॉक्टरच आज सुरक्षित नाहीये. एवढंच काय तर लहान लहान मुलीवर सुद्धा आज बलात्कार होत आहे आणि हे सगळं कृत्य करणाऱ्या गुन्हेगारांना काय शिक्षा होते? तर आजन्म जेल नाही तर फाशी. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचे हातपाय कलम केले होते. असा कडक कायदा जर आज महाराष्ट्रामध्ये झाला तर कोणताही पुरुष एखाद्या स्त्रीच्या अंगाला हात लावण्या अगोदर 100 वेळेस विचार करेल. IPS Vishwas Nangare Patil म्हणतात की हे जग फार विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका. हे जग फार विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका. हे नेहमी पुढे जाणाऱ्यावर जळतं आणि मागं राहणाऱ्याची थट्टा करतं. पण असंच काहीतरी आज आपल्या समाजातील स्त्रियांच्या बाबतीत होत आहे. आपल्या समाजात चूक कोणाचीही असो, दोष मात्र स्त्रीलाच दिला जातो, मग तिने काही योग्य केले तरी आणि अयोग्य केले तरी. अशा या दुतोंडी जगात एका स्त्रीनं, एका मुलीनं जगावं तरी कसं, वागावं तरी कसं? मस्त मन मोकळेपणाने वागलं तर म्हणतात की घरचं बंधन नाही, शांत गंभीरपणे वागलं म्हणतात फेस करण्याची हिंमत नाही, लग्न लवकर केलं तर म्हणतात की एखादं लफडं लपवायचं असेल, लग्नाला उशीर झाला तर म्हणतात की मुलीतच काही खोट असेल, जास्त शिकली तर म्हणतात काय कामाची, पुढे जाऊन डोक्यावर मिऱ्या वाटेल. अशा या दुतोंडी जगात एका मुलीनं जगावं तरी कसं, निरपराधी असताना बदनामीला घाबरून मरावं तरी कसं?
आज आपल्या समाजातील स्त्रीची जी अवस्था आहे ती बदलायला हवी. आपल्या समाजातील स्त्रीला फक्त वाचवलंच नाही पाहिजे, तर तिला घडवलं पाहिजे, तिला शिकवलं पाहिजे, तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार पूर्णपणे थांबवला पाहिजे, तेव्हा महाराष्ट्र घडेल. ऊस गोड लागला म्हणून तो मुळापासून नाही तर मातीपासून खाण्याचा जो आज आपल्या समाजाचा दृष्टिकोन आहे तो बदलायला हवा. एकदा आपला समाज बदलला तर आपला महाराष्ट्र हा जगाच्या पाठीवर कोहिनूर हिऱ्याप्रमाणे चमकत राहील. आज जिजाऊंची जयंती असल्या कारणाने मी जिजाऊंच्या आयुष्यातील एक प्रसंग तुम्हाला सांगते. शिवाजी महाराजांच्या जन्माअगोदर महाराष्ट्रामध्ये 5 सुलतानी सत्ता धुमाकूळ घालत होत्या. आया बहिणीची इज्जत लुटली जात होती. लुटलं जाईल म्हणून धान्याच्या बियांना आणि गवतांच्या काड्यांनाही उगण्याची भीती वाटायची. अशा या परिस्थितीत जिजाऊंनी शिवरायांना एक उत्तम चारित्र्याचा राजा घडवला. शिवाजी महाराजांच्या जन्माअगोदर महाराष्ट्रामध्ये खंडागळे नावाचा हत्ती उधळला. या हत्तीला शांत करण्यासाठी 2 तुकड्या तयार करण्यात आल्या होत्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांचे नेते होते दत्ताजी जाधव, जिजाऊ महासाहेबांचे बंधू, तर भोसल्यांचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ महासाहेबांचे दीर. अहो हत्ती राहिला बाजूला, संभाजीकडून दत्ताजीवर वार झाला, दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखोजी जाधव पुढे आले, जिजाऊ महासाहेबांचे वडील. संभाजीवर वार झाला, संभाजीही मारला गेला. स्वतःचा जावई समोर आला, पण युद्ध थांबले होते. जाधवांची माणसं दत्ताजीचं प्रेत घेऊन गेली, भोसल्यांची माणसं संभाजीचं प्रेत घेऊन गेली. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मेला म्हणून, भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेला म्हणून. पण माझ्या जिजाऊ महासाहेबांनी रडायचं तर रडायचं कुणासाठी? एकीकडे सक्का भाऊ मेला तर एकीकडे दीर, पण माझ्या जिजाऊ महासाहेब रडत होत्या त्या नादान महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटलं आपल्याच माणसाच्या हातून आपल्याच माणसाचं रक्त सांडतंय, हे कुठेतरी थांबायला हवं. तेव्हा त्या शिवनेरी गडावरील शिवाई देवीकडे गेल्या व शिवाई देवीला प्रार्थना केली, हे शिवाई देवी, हे शिवाई देवी, दीनदलितांचे राज्य येण्यासाठी, गोरगरिबांचे राज्य येण्यासाठी, बहुजनांचे राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे की दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर शिवबांचा जन्म झाला. जिजाऊ महासाहेबांनी शिवरायांना ज्या परिस्थितीत घडवले ती परिस्थिती अत्यंत बिकट होती, तरी सुद्धा जिजाऊ महासाहेबांनी शिवरायांना घडवलं. पण आजची आई ही आपल्या मुलांना तिला वाटतं की शिवबा घडावा, पण आपला मुलगा नाही तर दुसरा मुलगा. मी नेहमी ऐकत आले की शिवबा जन्मावा पण दुसऱ्यांच्या घरात. का आजची आई सक्षम नाही का शिवबा घडवायला? का घाबरते ती शिवबा घडवायला? का घाबरते ती शिवबा वाढवायला? कारण तिला वाटते की मी लोकांच्या हितासाठी माझ्या मुलाचा जीव का धोक्यात घालू? आजच्या आईला वाटतं की बाळ शिवबाच जन्माला यावा, बाळ शिवबाच जन्माला यावा, पण सहलीला जाताना बसमध्ये मागे नाही पुढे नाही तर मधोमध बसावा. कारण पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, मधल्याने मात्र सुरक्षितच बसावं, असे आजच्या आईचे विचार आहे. मला असं वाटतं की आजच्या प्रत्येक आईने जसं जिजाऊंनी शिवरायांना घडवलं तसं आजच्या प्रत्येक आईने आपल्या मुलांना शिकवण दिली पाहिजे, तर प्रत्येक घराघरात शिवबा जन्मेल. पहिले जिजाऊ घडल्या पाहिजे तेव्हा शिवबा जन्मेल. पहिले जिजाऊंनी शिवरायांवर संस्कार केले पाहिजे तेव्हा शिवबा घडेल.